नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी मनोज इंगळे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून भुईमुग आणि तिळाच्या बियाण्याचे 100% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. यासाठी 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. हे 12 जिल्हे कोणते आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना हे मोफत बियाणं मिळणार आहे, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो, हे 12 जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना हा अर्ज करता येणार आहे याबद्दल सविस्तर माहिती बघूया.
तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागामार्फत 7 फेब्रुवारी 2025 रोजी काढण्यात आला. राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत 2024-25च्या उन्हाळी हंगामासाठी भुईमुग आणि तीळ वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. या GRनुसार मित्रांनो, 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भुईमुग आणि तीळ बियाणे मोफत वाटप करण्यात येणार आहे, म्हणजे 100% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. तर हे 12 जिल्हे कोणते मित्रांनो? यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, बीड, लातूर आणि बुलढाणा या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अर्ज करता येणार आहेत. यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी mahadbt.gov.in farmer login असं गुगलवरती टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. आलेल्या पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्हाला पोर्टलवरती जायचं आहे. आता तुमचं जर का यावरती पहिलं अकाउंट असेल तर तुम्हाला लॉग इन करून डायरेक्ट जाता येईल, पण तुमचं जर का पहिलं अकाउंट क्रिएट नसेल तर तुम्हाला नवीन शेतकरी नोंदणी करून नंतर तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला वेबसाईटवरती जाता येईल. तर ते कसं जायचं याबद्दल आपण पहिला व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचं नवीन शेतकरी नोंदणी करून तुम्ही जाऊ शकता. आता तुम्ही लॉग इन ID password टाकल्याच्या नंतर आपल्याला मुख्य पृष्ठ यावरती जायचं आहे. खाली स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं अर्ज करा असा ऑप्शन दिसेल. त्या अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं खाली स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्हाला अर्ज सादर करा, त्याच्या खाली तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिसतील. कृषी यांत्रिकीकरण यामध्ये तुम्ही कृषीचे जे साहित्य, ट्रॅक्टर वगैरे यासाठी नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर सिंचन साधने व सुविधा यामध्ये तुम्ही मोटर, पाईपलाईन वगैरे याच्यासाठी तुम्ही नोंदणी करू शकता. त्यानंतर तुम्हाला बियाणे, औषधे व खते आणि खाली फलोत्पादन असे ऑप्शन दिसतील आपल्याला. तिथं बियाणे खात्यावरती क्लिक करून बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला बियाणं अनुदानाचं बियाणं घ्यायचं असल्यामुळं आपल्याला पीक निवडा यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बाकीची माहिती तुमची तिथं आलेलीच असते. त्यानंतर तुम्हाला किती क्षेत्रासाठी घ्यायचं आहे तितकं क्षेत्र टाकायचं आहे. ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला जतन करा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला मी अर्ज केलेल्या बाबी यावरती क्लिक करून तुम्हाला आता तुम्ही जर का वर्षातला हा पहिलाच अर्ज या पोर्टलवरती भरत असाल तर तुम्हाला इथं फी भरावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा अर्जाची प्रलंबित फी यामध्ये दिसेल. त्याच्यापुढे तुम्हाला मेक पेमेंट असा ऑप्शन दिसेल. तिथं जाऊन तुम्हाला 23 रुपये 60 पैसे फी भरायची आहे. ती फी भरल्याच्या नंतर तुमचा अर्ज तुम्हाला छाननी अंतर्गत अर्ज यामध्ये दिसेल. इथे तुम्हाला इलिजिबल फॉर लॉटरी म्हणजे तुमचा अर्ज सबमिट होऊन तुम्ही आता लॉटरीसाठी पात्र झाले आहात. अशा प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज बियाण्यासाठी करू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.